सोलापूरमध्ये आज शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी महाविकास आघाडीकडून संग्राम मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, राष्ट्रवादी शरद पवार असेल आणि राष्ट्रीय काँग्रेस यांचा भव्य असा संग्राम मोर्चा जो आहे तो चार हुतात्मा पुतळ्यापासून निघालेला आहे. अवघ्या काही वेळापूर्वीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला या ठिकाणी प्रणिती शिंदे यांच्याकडनं अभिवादन करण्यात आलं आणि आता हा जो मोर्चा आहे तो जुना जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच करत आहे. खरं तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी या मोर्चाचं जे रूपांतर आहे ते सभेमध्ये होणार आहे आणि या सभेमध्ये प्रणिती शिंदे नेमकं काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. खरं तर मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये जे शेतकरी बांधव आहेत ते सामील झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि काँग्रेस असेल याचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येनं सामील झालेले आहेत. हातामध्ये फलकं घेऊन हे कार्यकर्ते जे आहेत ते या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत आणि अवघ्या काहीच वेळामध्ये या मोर्चाचं जे आहे ते सभेमध्ये रूपांतर होणार आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.